जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत महिलांना जे काही मोफत शिलाई मशीन देण्यात येणार आहे, त्यासोबतच महिलांना पाच टक्के दराने एक दोन लाख रुपयापर्यंतचं जे काही कर्ज मिळणार आहे, त्यासाठी आपण ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच पद्धतीने अर्ज करत असताना कोणकोणती पात्रता आवश्यक आहे याची देखील आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या A S P Marathi कॉर्नरला या ठिकाणी सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटू शकतील. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात आधी तुम्हाला गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर या ठिकाणी टाईप करायचं आहे पी एम विश्वकर्मा. वेबसाईटची जी काही लिंक आहे ते ती लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. ज्यावेळी तुम्ही गुगलला पी एम विश्वकर्मा असं टाकून सर्च करतात त्यावेळी तुमच्यासमोर अशा पद्धतीची वेबसाईट दिसते. एक नंबरची जी काही वेबसाईट आहे पी एम विश्वकर्मा, या वेबसाईटवर तुम्ही क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस आपण वेबसाईटवर क्लिक करतो त्यावेळी तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन होत असतो, हे बघू शकतात तुम्ही. आता यामध्ये वेगवेगळे ऑप्शन आहेत, त्याच्यापैकी लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनवर क्लिक केल्यानंतर C S C C S C log in या बटनवर क्लिक केल्यानंतर सेकंड नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर रजिस्टर नावचा जो काही टॅब ओपन होते तर याच्यामध्ये तुम्हाला नो करायचं आहे दोघं ठिकाणी. दोघं ठिकाणी नो केल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही कंटिन्यू बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुम्ही पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होतात. आता या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे काही आधार कार्डचं व्हेरिफिकेशन करावं लागेल. आता आधार कार्डचं व्हेरिफिकेशन कोणाचं करायचं की ज्या महिलेचं आपण फॉर्म भरत असणार तर त्या महिलेचा या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर जो काही तुम्हाला कॅप्चा कोड दिसतोय तो तो कॅप्चा कोड टाकून कंटिन्यू बटनवरती क्लिक करायचं आहे. सर्वात आधी जे महिलेचं तुम्ही रजिस्ट्रेशन करताय त्या महिलेचा आधार कार्डला त्यांचा मोबाईल नंबर लिंक असणं या ठिकाणी गरजेचं असतं. सर्वात आधी तुम्ही त्या महिलेचा जो काही आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तर तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर जो काही कॅप्चा कोड तुम्हाला दिसतोय तो तो कॅप्चा कोड त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर जो काही चेकबॉक्स दिसतो तर त्या चेकबॉक्सवरती क्लिक करून कंटिन्यू बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही चेकबॉक्सवरती क्लिक करून कंटिन्यू बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर एंटर केलेला रजिस्टर केलेला असतो तर त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी सेंड करण्यात येतो. तर तो ओ टी पी पुढे गेल्यानंतर त्या ठिकाणी टाकायचा आहे. अतिशय सोपी प्रोसेस आहे. जर समजा एखाद्या महिलेला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी त्या महिलेने जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन आपला फॉर्म भरून घ्यायचा आहे. आता आधार कार्डवरती जो काही ओ टी पी येईल, आधार कार्डशी लिंक जो मोबाईल नंबर असेल, जो आपण या ठिकाणी एंटर केला मोबाईल नंबर, त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि कंटिन्यू बटनवरती क्लिक करायचं आहे.
कं ज्यावेळेस ओ टी पी टाकल्यानंतर आपण कंटिन्यू बटनवरती क्लिक करतो, आपण पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होतो. या ठिकाणी आता तुम्हाला थंब बेस तुमचं आधार कार्डचं व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. जो काही चेकबॉक्स दिसतो त्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि व्हेरीफाय बायोमॅट्रिक या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता व्हेरीफाय बायोमॅट्रिक या बटनवरती क्लिक करण्याच्या आधी तुमच्या कम्प्युटरला तुमचं जे काही बायोमॅट्रिक डिव्हाइस असेल तर ते अटॅच असणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही व्हेरीफाय बायोमॅट्रिक करणार त्यावेळेस ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरत असणार त्या महिलेचं बायोमॅट्रिक ॲथेंटिकेशन तुम्हाला या ठिकाणी करून घ्यायचं आहे. आता आपण ज्या महिलेचा फॉर्म भरून राहिलो त्या महिलेचं व्हेरीफाय करून घेऊ biometric authentication. Biometric authentication verify केल्यामुळे संपूर्ण आपण जो काही पुढचा फॉर्म भरणार आहे तर त्या फॉर्ममध्ये त्या महिलेचे संपूर्ण डिटेल्स त्या ठिकाणी येत असतात. अशा पद्धतीचा पुढचा फॉर्म ओपन होत असतो. आता फॉर्म अतिशय सोपा फॉर्म आहे, तुम्ही एकदा बघितल्यानंतर तुम्ही आरामात तो फॉर्म फिलअप करू शकतात. पर्सनल डिटेल्समध्ये त्या महिलेचं नाव आलेलं असेल, त्याच्यानंतर त्याच्या पतीचं किंवा वडिलांचं नाव आलेलं असेल, बर्थ डेट ऑफ बर्थ आलेली असते. त्याच्यानंतर तुम्हाला तो त्या महिलेचं मॅरिटल स्टेटस म्हणजे वैवाहिक आहे की अविवाहित आहे हे स्टेटस सिलेक्ट करावं लागेल. त्याच्यानंतर कॅटेगरीच्या कॉलममध्ये जर महिलेकडे जर कास्ट सर्टिफिकेट असेल तर ते चूज करायचं आहे. त्या जर नसेल तर तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये देखील त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकता, जनरल म्हणजेच ओपन. त्याच्यानंतर जर महिला दिव्यांग असेल तर त्या ठिकाणी येस करायचं आहे, अन्यथा नो या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढच्या कॉलममध्ये गेल्यावर तुम्हाला are you doing business in same state म्हणजे तुम्हाला ज्या स्टेटमध्ये तुम्ही राहतात त्या स्टेटमध्ये जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर त्या ठिकाणी येस करायचं आहे. त्याच्यानंतर जर समजा तुम्हाला त्याच जिल्ह्यामध्ये तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला येस करून घ्यायचं आहे. मायनॉरिटीचा कॉलम तुम्हाला सोडून द्याय द्यायचा आहे. त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेल्सचं ऑप्शन तुमच्यासमोर दिसेल. कॉन्टॅक्ट डिटेलच्या ऑप्शनमध्ये जो काही आपण मोबाईल नंबर टाकलेला आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला शो होईल. त्याच्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर शो होईल. पॅन कार्ड जर कार्ड जर तुमच्याजवळ असेल तर तुम्ही पॅन कार्डचा नंबर टाकू शकतात. पॅन कार्डचं जे काही ऑप ऑप्शन आहे ते ते ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकतात किंवा सोडून देऊ शकतात. त्याच्यानंतर फॅमिली डिटेल्स हा कॉलम महत्त्वाचा आहे. तर या कॉलममध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही रेशन कार्डचा नंबर असतो तर तो रेशन कार्डचा नंबर टाकून फेच डाटा या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता जर समजा तुमचं रेशन कार्ड ऑनलाईन असेल तर त्यावेळेस तुम्ही या ठिकाणी रेशन कार्डचा नंबर टाकल्यानंतर फेच डाटा या बटनवरती ज्यावेळेस क्लिक करतात तर त्यावेळेस तुमच्या संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी शो होत असतात. आणि जर समजा तुमच्या डिटेल्स त्या ठिकाणी शो होत नसतील तर तुम्ही ॲड रो या बटनवरती क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या रेशन कार्डवरचे जे काही नावं आहेत तर ते नावं या ठिकाणी ॲड करू शकतात. आणि जर समजा तुम्ही फेच डा फेच डाटा या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या रेशन कार्डवरच्या जर डिटेल्स त्या ठिकाणी शो होत असतील तर त्या ठिकाणी एक काळजी घ्यायची, ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरत आहे तर त्या महिलेचं नाव या ठिकाणाहून डिलीट करायचं आहे. परत एकदा सांगतो, ज्या महिलेचा फॉर्म तुम्ही या ठिकाणी भरत आहात त्या महिलेचं नाव तुम्हाला या ठिकाणी डिलीट करायचं आहे.
त्याच्यानंतर ॲड्रेस डिटेल्समध्ये जर तुम्ही गेल्या तर त्या ठिकाणी current address same as Aadhaar address या बटनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढच्या कॉलममध्ये देखील तुम्हाला जर समजा तुम्ही ग्रामपंचायत एरियामध्ये राहत असणार तर येस करायचं आहे किंवा तुम्ही शहरी एरियामध्ये राहत असणार तर नो करून तुम्ही त्या ज्या शहरात राहत असणार त्याचे डिटेल्स त्या ठिकाणी फिलअप करायचे आहेत. आणि जर ग्रामपंचायत एरियामध्ये राहत असणार तर तुम्ही येस करून तुमच्या ग्रामपंचायतीचं नाव सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर पुढं गेल्यानंतर तुम्हाला प्रोफेशन किंवा ट्रेड डिटेल्स या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आता आपण महिलेसाठी महिलांसाठी फॉर्म भरून राहिलो, म्हणजे महिलांसाठी शिलाई मशीनसाठी फॉर्म भरून राहिलो, तर त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही सिलेक्ट करणार त्या ठिकाणी तुम्हाला टेलर किंवा दर्जी हे जे काही ऑप्शन दिसतं ते ते ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सब ट्रेड या ठिकाणी सिलेक्ट करण्याची गरज नाही. त्याच्यानंतर जो काही चेकबॉक्स दिसतो तर त्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि बिझनेसचा जो काही ॲड्रेस आहे तर तुम्ही जर समजा सेम आधार जो ॲड्रेस दि दिलेला आहे त्या ॲड्रेसवरच तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर तुम्ही सेम ॲज आधार ॲड्रेस या बटनवरती क्लिक करायचं आहे. किंवा जर समजा तुम्ही दुसऱ्या ॲड्रेसवरती बिझनेस करत असणार तर तुम्ही अदर ॲड्रेस अदरवरती क्लिक करून तुम्ही जो काही दुसरा पत्ता आहे तुमचा बिझनेसचा तो तो पत्ता त्या ठिकाणी टाकू शकतात. आता आपला केसमध्ये जी महिलेचा आपण फॉर्म भरतो तर तो सेम ॲड्रेस असल्याकारणाने आपण सेम ॲज आधार या बटनवरती क्लिक करू. त्याच्यानंतर सेव्ह बटनवरती क्लिक करू. सेव्ह बटनवरती क्लिक केल्यानंतर आप आपण आता नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस आपण नेक्स्ट बटनवरती क्लिक करतो त्यावेळेस आपण पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतो. अतिशय सोपा फॉर्म आहे, तुम्ही आरामात तो फॉर्म फिलअप करू शकतात. आता या ठिकाणी महिलेचं जे काही बँक डिटेल्स आहेत तर त्या बँक डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी फिलअप करावे लागतील. सर्वात आधी तर तुमचं ज्या बँकेमध्ये अकाउंट असेल तर त्या बँकेचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बँकेचा I F C code टाकून तुम्ही सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर नेम ऑफ ब्रांचवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही ब्रांच को चं नाव असेल, ब्रांचचा जो काही कोड असेल तो तो आलेला असेल तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर अकाउंट नंबर टाकायचा आहे महिलेचा. अकाउंट नंबर टाकल्यानंतर परत कन्फर्म अकाउंट नंबरच्या पुढच्या टॅबमध्ये परत एकदा अकाउंट नंबर एंटर करायचा आहे. अकाउंट नंबर एंटर केल्यानंतर आता आपण पुढं कशा पद्धतीने फॉर्म भरायचा हे आपण बघू. आता पेजला स्क्रोल डाऊन केल्यानंतर क्रेडिट सपोर्ट हा महत्त्वाचा पार्ट असणार आहे. क्रेडिट सपोर्टमध्ये तुम्हाला एक लाख रुपयापर्यंतचं कर्ज देण्यात येणार आहे, तेही पाच टक्के सुरुवातीच्या अठरा महिन्यांसाठी तुम्हाला एक लाख रुपयापर्यंतचं कर्ज देण्यात येणार आहे. त्याला व्याजदर जो असणार आहे तो तो पाच टक्क्याचा व्याजदर असणार आहे. अठरा महिन्यात जर तुम्ही व्यवस्थितरित्या तुम्ही कर्जाचे हप्ते फे परतफेड केली तर त्याच्यानंतर तुम्हाला दोन लाख रुपयापर्यंतचं कर्ज मिळणार आहे, ते देखील पाच टक्के दराने. तीच मै त्या त्याची जी काही मुदत असेल परतफेडीची ती ती तीस महिन्याची मदत मुदत असणार आहे.
आता तुम्ही मे बी लेटर म्हणजे जर समजा तुम्हाला आत्ता क्रेडिट सपोर्ट नको असेल तर तुम्ही जो काही मे बी लेटर आहे तर तो पर्याय तसाच असू देऊ शकतात किंवा जर समजा तुम्हाला कर्ज हवं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी येस बटनवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला किती कर्जाची गरज आहे तर ते कर्जाची जी काही अमाऊंट आहे तर ती अमाऊंट तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायची. कमीत कमी पन्नास हजारापासून तुम्ही टा सुरुवात करू शकता तर जास्तीत जास्त एक लाख रुपयापर्यंत तुम्ही अमाऊंट टाकू शकतात. आता जर समजा तुम्हाला कर्ज तुम्हाला जी बँक अकाउंट तुम्ही दिलेलं आहे तर त्या बँक अकाउंटमधूनच तुम्हाला कर्ज हवं असेल तर तुम्ही सेम ॲज बँक अकाउंट या बटनवरती क्लिक करू शकतात किंवा जर समजा तुम्हाला दुसऱ्या बँकेतून कर्ज हवं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या दुसऱ्या बँकेचे डिटेल्स त्या ठिकाणी फिलअप करू शकतात. त्याच्यानंतर पुढचे जे काही कॉलम आहेत तर लोन पर्पज म्हणजे तुम्हाला लोन कशासाठी हवं आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला पर्पज ऑफ इक्विप इक्विपमेंट म्हणजे जे काही तुम्हाला इक्विपमेंट क परचेस करायचं आहे, खरेदी करायचं आहे त्याच्यासाठी जर तुम्हाला लोन हवं असेल तर ते ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला तीन ऑप्शन देण्यात आलेले आहेत, तुम्ही तिघही ऑप्शन त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकतात. त्यानंतर महिलेचं जे काही डिजिटल इन्सेंटिव्ह डिटेल्स आहेत तर त्या तुम्हाला फिलअप करायच्या असतात. जर महिलेचं यू पी आय असेल तर ते डिटेल्स तुम्ही टाकू शकतात आणि नसेल तर त्या ठिकाणी नो बटनवरती क्लिक राहू द्यायचं आहे आणि सेव्ह बटनवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनवरती क्लिक केल्यानंतर पुढे नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही येस बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुम्हाला त्या महिलेचा U P I I D त्या ठिकाणी टाकायचा असतो आणि जर नसेल महिलेजवळ U P I I D तर तुम्ही बाकी तसंच राहू द्यायचं, सेव्ह करायचं आहे आणि पुढे नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. आता ज्यावेळी आपण नेक्स्ट बटनवरती क्लिक करतो तर त्यावेळेस आपल्यासमोर अशा पद्धतीचा एक फॉर्म ओपन होतो. स्किल ट्रेनिंग याच्यामध्ये तुम्हाला देण्यात आलेले आहे की तुम्हाला सुरुवातीला बेसिक एक पाच दिवसाचं ट्रेनिंग देण्यात येईल, त्याच्यानंतर ॲडव्हान्स ट्रेनिंग तुम्हाला देण्यात येईल पंधरा दिवसाचं. आता टूल किट जर बघितलं आपण तर तुम्ही जर ज्यावेळेस ट्रेनिंग घेणार तर ट्रेनिंग घेतल्यानंतर तुम्हाला जे काही तुम्हाला टूल किट परचेस करायचं आहे म्हणजे मशीन किंवा मशीनचे जे काही इक्विपमेंट आहेत तर ते इक्विपमेंट खरेदी करण्यासाठी तुम्हाला पंधरा हजार रुपये देण्यात येतील. तर ते हे पंधरा हजार केव्हा देण्यात येतील, ज्यावेळेस तुम्ही ते पाच दिवसाचं किंवा ॲडव्हान्स ट्रेनिंग तुम्ही पंधरा दिवसाचं ट्रेनिंग घेतल्यानंतर तुम्हाला पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी देण्यात येतील. जर तुम्हाला मार्केटिंग सपोर्ट हवा असेल तर तुम्ही या ठिकाणी एक क्लिक करू शकतात किंवा तुम्हाला मार्केटिंग सपोर्ट नको असेल तर तुम्ही ते तसंच सोडून सेव्ह बटनवरती क्लिक करून नंतर नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही सेव्ह बटनवरती क्लिक करून नेक्स्ट बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुम्ही पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होतात. म्हणजे या ठिकाणी आता तुम्हाला डिक्लेरेशन द्यायचं आहे. हा डिक्लेरेशनचा आपला फॉर्म भरण्याचा शेवटचा पार्ट असणार आहे. डिक्लेरेशनच्या फॉर्मवरती आल्यानंतर जो काही चेकबॉक्स दिसतो याच्यावरती क्लिक करून सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक ॲप्लिकेशन नंबर जनरेट होतो, म्हणजे तुमचा फॉर्म सक्सेसफुली या ठिकाणी सबमिट झालेला आहे. हा नंबर नोट डाऊन करून ठेवायचा आहे आणि नंतर डन बटनवरती क्लिक करायचं आहे.
ज्यावेळी तुम्ही डन बटनवरती क्लिक करता त्यावेळी तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन होतो. या ठिकाणी आता तुम्ही जी काही जो काही फॉर्म भरला आहे त्याची प्रिंटआउट या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायची फॉर्मची. Download your application P D F या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही download your app application P D F या बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुमच्यासमोर एक पी डी एफ डाउनलोड होते. तर त्या पी डी एफची तुम्हाला प्रिंटआउट काढून द्यायची त्या महिलेला. त्या महिलेला ती प्रिंटआउट काढून दिल्यानंतर महिलेने नंतर जर महिला ग्रामपंचायत एरियामध्ये राहत असेल तर त्या महिलेने ते प्रिंटआउट ग्रामसेवकाकडे द्यायची. ग्रामसेवकाकडे देऊन ती एकदा व्हेरीफाय करून घ्यायची, ॲप्रुव्हल करून घ्यायचं आहे. आणि जर समजा नगरपालिका किंवा महानगरपालिका एरियात राहत असणार तर त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये किंवा महानगरपालिकेमध्ये जाऊन ती प्रिंटआउट सबमिट करून द्यायची. अतिशय सोप्या रीतीने तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकतात मित्रांनो, आणि या योजनेचा तुम्ही लाभ देखील घेऊ शकतात. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. एखाद्या गरजवंत महिलेला याचा अवश्य उपयोग होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याच पद्धतीने व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या A S P Marathi कॉर्नरला subscribe देखील करा, जेणेकरून याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी सर्वात आधी भेटू शकतात. मित्रांनो, चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.